नमस्कार, मी panjab Dakh. आज आहे 26 मे 2025 आणि पाहू शकता मी माझ्या शेतामध्ये आणि या शेतामधून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 26 मे पासून म्हणजे 26, 27, 28, 29, 30 आणि 31 मे पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, काही ठिकाणी अति मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. राज्यात सगळीकडे म्हणजे चारही विभागामध्ये पाच म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगानं तुम्हाला एक सांगू इच्छितो, सगळ्याची आनंदाची बातमी, केरळला मान्सून दाखल झालेला आहे आणि आणखी 2 दिवसात आपल्या महाराष्ट्रात देखील दाखल होईल. पण परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचे शेत असे हे पाहू शकता, हे आमचं शेत आहे, शेतं तयार आहेत, फक्त काय झालं त्याच्यामध्ये तण उगवलंय, म्हणून याला एकदा पाळ्या हाणावं लागणार आहे. म्हणून शेतकऱ्यासाठी ज्यांचं शेत दुरुस्त करायचं त्यांच्यासाठी परत एक आनंदाची बातमी, 1 जून नंतर 1 जून ते 7 जून पर्यंत असं चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे. 1 जून ते 7च्या दरम्यान पाऊस काय येणार नाही मोठा, काही चिंता करायची गरज नाही. त्या 1 जून पासून काय करा, तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या, कारण की आता जर पेरलं तर संपूर्ण तणच उगवलंय शेताने. पाहू शकता की आम्ही रोटावेटर करून ठेवलं होतं, पण परत काय झालं, हे तण उगवलं, त्याच्यामुळे सगळ्याला ना आता आपल्याला उकर मारून पाळी करून परत पेरणी करावं लागणार आहे. आणि ज्यांचं रान तयार आहे तर तुम्ही पेरू शकता, म्हणजे जमिनीमध्ये ओल खूप आहे, जवळपास आम्ही हातभर ओल गेलेली आहे आणि पाहू शकता. पण राज्यात त्या ज्यांचं शेत तयार आहे तर तुम्ही कापसाची लागवड करू शकता. तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या, पेरायचं असेल तर पेरा, जमिनीतली ओल तपासा, तुम्ही तुमचं पेरू शकता. पण 1 तारखेनंतर 7 तारखेपर्यंत शेतकऱ्याला मेहनत करण्यासाठी म्हणजे.